येणाऱ्या भविष्याच्या महानगरपालिकेची निवडणूक असो, पंचायत समितीची असो, झेडपीची असो किंवा अन्य कोणत्याही निवडणूक असो, पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवताना पक्षाची ध्येय धोरणं, उद्दिष्ट आणि पक्षाचे प्रमुख हेतू काय या संदर्भात आज आमचे दिवसभरात बैठका झाल्या. सन्मान्य नेते मंडळींच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना चांगलं पाठबळ देणं, मार्गदर्शन करण्याचं काम झालं. पण आज एकंदरीत महानगरपालिकेची जे निवडणूक म्हणजे एका प्रभागामध्ये चार नगरसेवक असणार आणि अशी परिस्थिती असताना कोल्हापूर शहराचं भवितव्य जर आपण महायुतीच्या हातामध्ये दिलं तर कोल्हापूरवासियांनी केलेली फार मोठी भविष्यातील चूक असेल. कारण गेले कित्येक वर्ष झाले, कित्येक महिने झाले शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही आंदोलन, उपोषण, ज्या काही घडामोडी असतील पक्षाच्या माध्यमातून आम्ही करत असतो. पण त्या करत असताना ज्या ज्या लोकांनी भ्रष्टाचार केला, ज्या ज्या लोकांनी टक्केवारीच्या माध्यमातून पैसा उकळला, अशा लोकांना चाप बसवणं पाहिजे. जर बंधूंनो, कोल्हापूर वासियांनो, आपल्याला कोल्हापूर शहर व कोल्हापूर जिल्हा याचं जर उज्ज्वल भविष्य हवे असेल तर आपल्याला ह्या आपल्या शिवसेनेशिवाय आणि मशालीशिवाय पर्याय शिल्लक राहिलेला नाही. कारण भ्रष्टाचाराचं मुख्य केंद्र, भ्रष्टाचाराचं प्रमुख केंद्र म्हणजेच भाजप, म्हणजेच राष्ट्रवादी आणि म्हणजेच त्यांचे जे कोण मिंदे गटाचे जे कोण असतील ते. कारण बघा, एकंदरीत कोल्हापूर शहरामध्ये शिवसेनेनं पहिलं पाऊल उचललं आणि ते पाऊल म्हणजे शंभर कोटी रस्त्यामध्ये कशा कशा पद्धतीनं गफलत होती. दुसरं पाऊल उचललं गेलं, ज्या ऐतिहासिक पेठेमध्ये आपण आज मेळावा घेतलेला आहे, बरोबर याच्या आपल्या पिछाडीस गांधी मैदान आहे, ज्या गांधी मैदानामध्ये स्वर्गीय इंदिरा गांधी, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे, सोनिया गांधी, वेगवेगळ्या पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचे, प्रमुख नेते मंडळींच्या इथं नेहमी सभा होतात आणि ते ऐतिहासिक गांधी मैदान फक्त दहा फुटावर आपल्याबरोबर आहे. अशा या मैदानाचं चांगलं स्वरूप आम्ही करून देऊ अशी भूलताप मारून जनतेला वेठीस धरून पाच पाच कोटी रुपये निधी घशात घालण्यात आला आणि हा निधी मी नेहमी सांगत होतो, कोल्हापूरवासियांना ऐकताना असं वाटलं असेल की रवी इंगवले राजेश क्षीरसागरांच्या मागं का लागतो नेहमी. मी त्यांच्या मागं लागलेलो नाही. माझं उद्दिष्ट असं आहे की भ्रष्टाचार यांनी थांबवला पाहिजे, यांनी टक्केवारी थांबवली पाहिजे, यांनी यांच्या घरचा विकास पहिला थांबवला पाहिजे. हा या मागचा मूळ उद्देश असा आहे. यांच्याबरोबर मी काम केलं होतं शिवसेनामध्ये ते असताना, संजय मंडलिक असतील, धैर्यशील माने असतील, प्रकाश आंबेडकर असतील, जे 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 गद्दार टक्केवारीसाठी आणि पन्नास खोक्यांसाठी पळाले, आज त्यांनी कोल्हापूर शहराच्या अक्षरशः विल्हेवाट लावलेली. केशवराव भोसले नाट्यगृहासारखे एक ऐतिहासिक नाट्यगृह, ज्या नाट्यगृहामध्ये किमान एक पाच वर्षाच्या दहा वर्षाच्या पूर्वीच्या फायली ठराव, महानगरपालिकेचे जनरल बॉडीचे ठराव, स्थायी समिती समिती सभापतीचे जे काही ठराव होते ते ठराव त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून तिथं ठेवण्यात आले होते. मग आरक्षणच्या फाईल्स असतील, पर्सेंटेजच्या फाईल्स असतील, अशा फाईल्सना जाळण्यात आलं आणि केशवराव भोसले पेटलं म्हणून घोषित केलं. ज्या पद्धतीनं मंत्रालय पेटवण्यात आलं, मंत्रालयाच्या दोन रूम पेटवण्यात आल्या, पेटल्यानंतर एका व्यक्तीला आत्मदहन झालं असं दर्शवण्यात आलं. सेम अगदी तोच प्रकार याच कोल्हापूर शहरामध्ये याच महायुतीच्या माध्यमातून आणि या नेते मंडळींच्या माध्यमातून प्रकार घडला. टर्फ मैदान असेल, ओपन जिम असतील, पंचगंगा प्रदूषणाच्या नावाखाली कित्येक वेळा बजेट आणतो म्हणून आश्वासित केलं भाजपच्या माध्यमातून. महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विकास आराखडा घोषित दोन वेळा झाला या दहा वर्षात, पण कधीही ते तीर्थक्षेत्र म्हणून घोषित झालं नाही. आजही पर्यटकांना आपल्या करवीर नगरीमध्ये आल्यानंतर महालक्ष्मीला जाताना पार्किंगची सोय नाही, महिलांना शौचालयाची सोय नाही, वन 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 भटकत कुठं मिळेल तिथं जागेत गाड्या लावून आज कोल्हापूर शहरामध्ये पर्यटक येत असतात. या सगळ्या दयनीय अवस्थेचं मूळ राजकारण आणि मूळ जर गाभा असेल तर हे भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस. काल का आज ज्या पार्थ पवारांच्या माध्यमातून जो गलिच्छ प्रकार घडला, सन्मान्य राऊत साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलून दाखवला, इतका गलिच्छ प्रकार आजपर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये झाला नव्हता. मुलगा काय करतो, तीनशे कोटी रुपयाची प्रॉपर्टी पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर घ्यायची आणि अजितदादा पवार म्हणतात की मुलग्यानं खरेदी केलेलं मला माहित नाही. सेम प्रोसिजर जयप्रभा स्टुडिओच्या बाबतीत ह्याच कोल्हापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये झाली होती. राजेश क्षीरसागरांच्या मुलग्यानं फक्त पाच हजार रुपये देऊन जयप्रभा स्टुडिओचा स्टॅम्प केला होता आणि तेही सेम असंच वाक्य बोलले होते की माझ्या ऋतुराजनं काय केले नेमकं मला हा व्यवहार माहिती नाही.
जर यांना यांच्या मुलांनी केलेला व्यवहार जर आत्मसात नसेल, माहिती नसेल तर हे शुद्ध खोटं बोलतात, जनतेची दिशाभूल करतात. अशा ह्या असंस्कारिक लोकांपासून, नेते मंडळींपासून आपला महाराष्ट्र, आपला कोल्हापूर जिल्हा आणि आपला देश वाचवला पाहिजे. निव्वळ देव, देश आणि धर्माच्या नावाखाली यांनी अक्षरशः लूट चालू केलेली आहे देशामध्ये. ईव्हीएमच्या माध्यमातून तर सरळ सरळ यांना फुल्ली बाय मिळालेलं आहे. म्हणजे आपण पूर्वी मॅच खेळताना चला आमची टीम उद्या येणार नाही बाय, यांना अक्षरशः त्यांना कळून चुकलेलं आहे की ईव्हीएमच्या माध्यमातून आपण निवडून येतोच. त्यामुळे समोरची कितीही आंदोलन करू देत, कितीही ओरडू देत, त्यांची दखल आम्ही घेत नाही, त्यांच्याकडे आम्ही लक्ष देत नाही. मीडियाच्या माध्यमातून वेळोवेळी सर्व पक्षांनी आवाज उठवला की हे ईव्हीएम कशा पद्धतीनं बोगस आहे, मतदार याद्यांमध्ये कशा पद्धतीनं घोळ झालेला आहे, दुबार मतदार कशा पद्धतीनं घात, आत घातलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा जर आढावा घेत, आढावा घेतला तर अक्षरशः प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, शिंदे गटाचा महाराष्ट्र राज्यामध्ये एक साधा शिपाईच्या देखील प्रवृत्तीचा माणूस शिल्लक राहणार नाही, एवढी दयनीय अवस्था त्यांची होणार आणि सत्यच आहे. पण भारत देशाची जनता ज्या पद्धतीनं पूर्वी ब्रिटिश आले, कच्चा माल घेतो आणि पक्का माल आमच्याकडून तुम्ही घ्या, ईस्ट इंडिया कंपनी आम्ही स्थापन करतो किंवा मसाल्याचा वाप-, व्यापार करतो म्हणून आत आले आणि त्यांनी आपलं राज्य केलं. भारत देशातील जनता ही पूर्णपणे सुज्ञ अवस्थेत कधीच काम करत नाही. माझी विनंती आहे आपल्या मेळाव्याच्या स्वरूपातून की येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये अगदी पारदर्शक तुम्ही मतदान करा, पारदर्शक मतदान झालं पाहिजे. आज कोल्हापूर शहराला कोल्हापूर कोणच संबोधित नाही, बाहेरून येणारा प्रत्येक माणूस कोल्हापुरी नाही, हे खड्डेपूर झालेला असा आत्मसात करतो. कोल्हापूर शहरामध्ये कित्येक मैदान आहेत की त्या मैदानाचे अक्षरशः या राजेश क्षीरसागर आणि त्यांच्या टीमनी विल्हेवाट लावली. आणि सगळ्यात हाईट प्रभुसाहेब राऊत साहेब, आरुबाई सगळ्यात हाईट बानोडे पाटील सर, की शंभर कोटी रुपये रस्त्यांच्या बाबतीत अजूनही ही नेते मंडळी उत्तर देत नाहीत. आणि प्रकाश आंबेडकरांच्या माध्यमातून पर-, परवा दिवशी पुन्हा एकदा चारशे कोटी रुपये रस्त्यांसाठी आपण देऊ अशी वल्गना आणि अशी घोषणा करण्यात आली. म्हणजे शंभर कोटी रुपये खाऊन झाले, त्याची टक्केवारी भरपूर प्रमाणात खाल्यामुळे रस्त्यांची वाट लागली, विल्हेवाट झाली आणि आता पुन्हा यांना चारशे कोटीची भूक लागलेली आहे. जनतेला माझी विनंती आहे की यांचं हे राक्षसी स्वरूप तुम्ही चांगल्या पद्धतीनं हाताळावं, चांगल्या पद्धतीनं पाहावं. माझी विनंती राहील पुनश्च एकदा आपणाला, कोल्हापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून विकास करणारा फक्त हा शिवसेनाच पक्ष होता.
भले शिवसेनेच्या माध्यमातून कधी काळी चार नगरसेवक आले असतील, कधी काळी आठ नगरसेवक आले असतील, पण आठ किंवा चार ज्यावेळी सभागृहात जात होते त्यावेळी अक्षरशः वाघासारखे काम करत होते. समोरच्याचं धाडस नसायचं की बोगस ठराव करायचा. आजच्या या काळामध्ये आपल्या या शिवसेनेला आपण निवडून द्यावं, चांगल्या मताने निवडून द्यावं, चांगले नगरसेवक तयार करावे. ते नगरसेवक भ्रष्टाचारी नसावे, ते नगरसेवक टक्केवारी खोर नसावे, यासाठी आजचा हा बंधूंनो मेळावा आहे. येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये शिवसेनेची तुम्ही बाजू भक्कमपणे उचलली पाहिजे. आज सन्मान्य उद्धवजींच्या माध्यमातून विदर्भ मराठवाडामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने तमाम प्रश्न उचलले जातात. आज हे अरुबाई असतील, विनायक राऊत साहेब असतील किंवा प्रभू साहेब असतील, यांच्या ह्या वयाच्या उतार वयामध्ये देखील तीन तीन चार चार दिवस ही घरी न जाता आज एका दिवसात मी त्यांच्याबरोबर फिरलो आणि मी कंटाळलो. अक्षरशः डोळे लाल बंद झाले, हातपाय धुवून बाहेर पडल्यानंतर आरशात बघितलं डोळ्यात लाल झाली होती. अगदी प्रामाणिकपणे सांगतोय, व्यासपीठावर मनामध्ये तिघजण दिसल्याने असं आठवलं की ही आयुष्यभर आयुष्यभर ठाकरे परिवाराबरोबर आहेत, आयुष्यभर राबतात आणि एक इंगोले आज एका दिवसात थकला. म्हणजे ही ऊर्जा ही फक्त मातोश्रीमध्ये, ही ऊर्जा शिंदेच्यात नाही, ही ऊर्जा फडणवीसांच्यात नाही, ज्यांना स्वतःचं घर राखता येत नाही, हिंदुत्वाच्या वल्गना करणाऱ्यांच्या घरामध्ये जर मुस्लिम समाजातील एक डान्स शिकवणारा जर कोण येत असेल आणि त्यांच्या घरात डान्स करत असेल तर त्याच्याएवढं दुर्दैव आहे महाराष्ट्राचं नाही. पेशवा हे आम्हाला कोणी शिकवू नये आणि छत्रपती आम्हाला कोणी दाखवू नये आणि आम्हाला हिंदुत्व कोणी शिकवू नये. हाताला काम आणि हृदयात राम हीच हीच घोषणा सन्मान्य उद्धवजींची नाही, हीच घोषणा ह्या कोल्हापूर शहरामध्ये राबवली गेली पाहिजे. येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये आपला अजेंडा अजेंडा अतिशय चांगल्या पद्धतीचा सादर करू. कोल्हापूर शहरात शहर आयडॉलिक पद्धतीने कशा पद्धतीने पुढे जाईल, कोल्हापूर शहराला अगदी चांगल्या पद्धतीचं व्हिजन कसं प्राप्त होईल, हेच शिवसेनेचं इथून पुढच्या कालामध्ये धोरण असेल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मशाल चिन्हाचे कोणी उमेदवार असतील, जर ते भ्रष्टाचारी नसतील, ते दोन नंबर धंद्याला अटॅचमेंट झालेले नसतील, त्यांनी कुठेही अपप्रवृत्तीचं काम केलेलं नसेल, असे चांगले सुज्ञ जाणकार महानगरपालिकेच्या पूर्ण सभागृह गाजवतील अशा पद्धतीचे चांगले कॅन्डिडेट आपण निवडून आणू, एवढंच आपल्याकडून मी आश्वासन घेतो. आपले ज्या काय मनोकामना असतील त्या आपल्या शिवसेनेच्या पाठीशी आपण ठेवाव्या, एवढे एक अगदी मनापासून प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.